PSR 24 news Maharashtra मध्ये आपलं स्वागत आहे.
नमस्कार, मी डॉक्टर रामलिंग पुराणे, अध्यक्ष बसव प्रतिष्ठान. बसव प्रतिष्ठानच्या माध्यमातून राष्ट्रीय महामार्ग क्रमांक 548 ब आलूर बोळेगाव रस्त्यासंदर्भात सप्टेंबरपासून पाठपुरावा चालू आहे आणि त्याच पाठपुराव्याच्या माध्यमातून 14 सप्टेंबर रोजी आलूर बोळेगाव रस्ता म्हणजे ह्या रस्त्यावरती खड्ड्यात बसून म्हणजे पाऊस झाला होता आणि त्या पावसाच्या पाणी साचलं होतं, त्या खड्ड्यात बसून लाक्षणिक आंदोलन करण्यात आलेलं होतं आणि त्या लाक्षणिक आंदोलनाच्या माध्यमातून शासनाला इशारा देण्यात आलेला होता की आलूर बोळेगावचा 1300 मीटरचा जो प्रलंबित रस्ता आहे तो तात्काळ नव्याने करून देण्यात यावा अशी विनंती शासनाकडे करण्यात आलेली होती. त्यानंतर 17 सप्टेंबर व 6 ऑक्टोबर रोजी प्रशासनाला पत्र पाठवण्यात आलं व 14 ऑक्टोबर रोजी म्हणजे 14 ऑक्टोबर पासून आम्ही याच ठिकाणी शड्डू ठोकून आंदोलन करण्यात येईल असा इशारा शासनाला देण्यात आलेला होता. त्यानंतर दिनांक 13 ऑक्टोबर रोजी पॉज मार. दिनांक 13 ऑक्टोबर रोजी म्हणजे 14 ऑक्टोबरला आंदोलन होतं, तत्पूर्वी दिनांक 13 ऑक्टोबर रोजी संबंधित प्रशासन, मुरुम पोलीस प्रशासन व ह्या ठिकाणच्या शेतकरी बांधवांच्या उपस्थितीमध्ये बैठक संपन्न झालं व 1300 मीटरचं रस्ता काम तात्पुरतं दुरुस्ती करण्यास आमची काही हरकत नसल्याचे मान्य झाल्यानंतर ते दुरुस्ती करून घेण्यात आलं व त्याचबरोबर जे मजबूतीकरणचं जे काम आहे, मुख्य काम, त्या मुख्य कामासाठी शासन दरबारी पाठपुरावा चालू होता. शेतकऱ्यांना जो मावेजा आहे म्हणजे जवळपास 8 फुटी रस्त्याचा जो मावेजा त्यांना मिळालेला होता, उर्वरित 12 फुटी रस्त्याचा जो मावेजा म्हणजे जे रस्ता वाढवून घेतला त्याचा मावेजा, ते भूसंपादित रस्त्याचा मावेजा शेतकऱ्यांना मिळालेला नव्हता, त्यामुळे तो रस्ता काम आजही प्रलंबित आहे. परंतु आज रोजी संबंधित विभागाकडून एक पत्र प्राप्त झालेलं आहे आणि या पत्राच्या अनुषंगाने 548 ब रस्त्याची दयनीय अवस्था व आलूर बोळेगाव प्रलंबित रस्त्याबाबतचे पत्र या कार्यालयास प्राप्त झाले आहे. सदर रस्त्याचे भूसंपादनाची मंजुरी भूतल परिवहन मंत्रालय भारत सरकार यांच्याकडून प्राप्त झाली असून सदरच्या मंजुरी अन्वये भूसंपादन प्रक्रिया पूर्ण करून आलूर बोळेगाव रस्त्याचे 1300 मीटर बांधकाम हाती घेऊन पूर्ण करण्यात येईल. म्हणजे जो 1300 मीटरचा जो भूसंपादनचा विषय होता त्याला मंजुरी मिळालेली आहे आणि त्या मंजुरीच्या माध्यमातून पुढील कारवाई लवकरात लवकर करून या ठिकाणी जो प्रलंबित रस्ता आहे तो रस्ता करण्यात येईल असा पत्र आज रोजी बसव प्रतिष्ठानला प्राप्त झालेला आहे. म्हणजे बसव प्रतिष्ठानने जे आंदोलन छेडलेला होता सप्टेंबर महिन्यामध्ये, आज रोजी फेब्रुवारी महिन्यात त्याला अंतिम फळाला तो आलेला आहे.
बसव प्रतिष्ठानच्या माध्यमातून जो आतापर्यंत आम्ही पाठपुरावा करत आलेलो आहोत, अनेक आंदोलने झाले आहेत, सर्व यशस्वी आंदोलने झालेले आहेत.
राष्ट्रीय महामार्ग 548 वरील ही परिस्थिती आहे.
आणि त्यापैकीच हा मुख्य म्हणजे राष्ट्रीय महामार्गाचा हा मुख्य रस्ता आणि हा मुख्य रस्त्यावरील जे खड्ड्याचे जे विषय होते त्या खड्ड्याच्या विषय मार्गी लावण्यासंदर्भात किंवा जो प्रलंबित रस्ता आहे तो मार्गी लावण्यासंदर्भातला पाठपुरावा यशस्वी झालेला आहे.
मुरुम ते अक्कलकोट, श्री क्षेत्र अक्कलकोट जाणारा महामार्ग कायम रहदारी चालू असणारा मार्ग 2023 मध्ये 548 ब चा रस्ता काम झाला.
धन्यवाद. मोठ्या गुत्तेदाराने हा रस्ता काम केला. आज रोजी ह्या रस्त्याची तुम्ही परिस्थिती पाहू शकता की एकदम बिकट अशी परिस्थिती या रस्त्याची झालेली आहे. प्रशासनाला अनेक वेळा कळवूनही हा रस्ता काम अद्याप झालेला नाही. काही तांत्रिक अडचणीमुळे हा केवळ आलूर ते बोळेगावचा 1 किलोमीटरचा जो अंतर आहे न्यायालयात न्यायप्रविष्ट होता, त्याचा निकाल लागूनही 6 महिने झाला, परंतु अद्याप हा 1 किलोमीटर अंतरचा रस्ता पूर्ण केलेला नाही आहे. यामुळे नागरिकांना जो त्रास सोसावा लागत आहे, त्याचबरोबर जो रहदारीस अडथळा होत आहे याच्याशी गुत्तेदार किंवा प्रशासनाला काहीही देणं घेणं नाही. जनतेचा पैसा, आज काही लोकांचं म्हणणं आहे की गुत्तेदारांनी उधारीमध्ये काम केलेलं आहे. उधारीमध्ये जर काम केलेलं असेल, आज ना उद्या पैसा घेणारच आहे, पैसा सोडणार नाही, कोणी कुणाचा पैसा सोडत नाही. परंतु आज रोजी जो जनतेला त्रास होत आहे त्या त्रासाला जबाबदार कोण? आम्ही प्रशासनाला पुन्हा एकदा सांगू इच्छितो, हा राष्ट्रीय महामार्ग आहे, कुठल्या खेडेगावाला जाणारा रस्ता नाही. ही परिस्थिती तुम्ही पाहू शकता. अनेक गाड्या या ठिकाणी अपघात झालेले आहेत. अनेक वेळा प्रशासनाला निवेदन देऊनही प्रशासन दखल घेत नाहीये. हा आज बसव प्रतिष्ठानच्या माध्यमातून एक सूचना देण्यासाठी प्रशासनाला किंवा संबंधित गुत्तेदाराला आम्ही कळकळीची विनंती करतो. पावसाळा होता मान्य आहे आम्हाला, परंतु पावसाळा संपत आलेला आहे. हा जो 1 किलोमीटरचा भाग आहे त्याचबरोबर मुरुम मोड ते बोळेगाव म्हणजे बोळेगाव रस्ता अक्कलकोटला जोडणारा रस्ता, या ठिकाणी ठिकठिकाणी खड्डे पडलेले आहेत. शासनाने प्रशासनाने तात्काळ दखल घेऊन ते खड्डे बुजवण्यात यावे आणि हा जो रस्ता प्रलंबित जो रस्ता आहे 1 किलोमीटरचा तो तात्काळ बनवून देण्यात यावा आणि नागरिकाची होणारी गैरसोय टाळावी. अन्यथा येणाऱ्या 1 महिन्यात बसव प्रतिष्ठानच्या माध्यमातून याच ठिकाणी शड्डू ठोकलं जाईल आणि एक मोठं आंदोलन बसव प्रतिष्ठानच्या माध्यमातून केलं जाईल. प्रशासनाला आणि संबंधित गुत्तेदाराला एक कळकळीची विनंती आहे, जनाची नाही तर नाही, मनाची तर लाज बाळगा आणि ह्या ठिकाणचं रस्ता जे आजपर्यंत प्रलंबित आहे तो रस्ता पुन्हा एकदा बनवून देण्यात यावं, ही कळकळीची विनंती. धन्यवाद.
राष्ट्रीय महामार्ग 548 वरील ही परिस्थिती आहे. मुरुम ते अक्कलकोट, श्री क्षेत्र अक्कलकोट जाणारा महामार्ग, कायम रहदारी चालू असणारा मार्ग, 2023 मध्ये 548 ब चा रस्ता काम झाला. मोठ्या गुत्तेदारीने हा रस्ता काम केला. आज रोजी ह्या रस्त्याची तुम्ही परिस्थिती पाहू शकता की एकदम बिकट अशी परिस्थिती या रस्त्याची झालेली आहे. प्रशासनाला अनेक वेळा कळवूनही हा रस्ता काम अद्याप झालेला नाही. काही तांत्रिक अडचणीमुळे हा केवळ आलूर ते बोळेगावचा 1 किलोमीटरचा जो अंतर आहे, न्यायालयात न्यायप्रविष्ट होता, त्याचा निकाल लागूनही.